तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज आपल्याला माहिती आहे 29 ऑक्टोबर तारीख आहे आणि आजपासून पोलीस भरतीचं फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जणांनी वेबसाईट चेक केली असेल. आता या वेबसाईटवर कसा विषय आहे की आजपासून फॉर्म चालू झाले म्हणजे वेबसाईट लोडवर चालत आहे, कारण की मग प्रचंड प्रमाणात विद्यार्थी याच्यामध्ये सर्च करत आहेत. आणि विषय असा आहे की फॉर्म कुठल्या जिल्ह्याला भरायचा, आता आपला मुद्दा आहे फॉर्म कुठल्या जिल्ह्याला भरायचा, कारण की आपण जर ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यात जागा जर बघितल्या तर फार कमी आहेत. आता बरेच विद्यार्थी म्हणतील आम्ही सोलापूर जिल्ह्यात राहतो, त्यामुळे सोलापूरला 73 जागा आहेत, एकूण 90 जागा आहेत त्या सोलापूरला, म्हणजे बँड्समन आणि शिपाई, आणि त्याच्यामध्ये SRPFच्या देखील जागा येणार आहेत, म्हणजे पूर्णपणे जागा येणार आहेत. आता आज पूर्णपणे जागा प्रत्येक जिल्ह्याची येतील, कारण काल परिपत्रक आलेले आहेत, काल बरेच जिल्ह्याच्या जागा आले आहेत, मी ग्रुपवर देखील टाकलेले आहेत. पण ज्या विद्यार्थ्यांनी आणखीन बघितली नसेल आणि ग्रुपवर आपण पूर्णपणे जागा टाकून दिलेल्या आहेत, कारण की प्रत्येक जिल्ह्याच्या जागा जशा माझ्यापर्यंत पोहोचतील मी तशा ग्रुपवर टाकण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे प्रत्येकाने कोण विद्यार्थी कुठल्या जिल्ह्यातले असतील त्याने आपापल्या जिल्ह्याच्या जागा बघा आणि तिथंच फॉर्म भरा. आता विषय असा आहे की फॉर्म कुठं भरायचा. आता मुंबईला मोठ्या प्रमाणात जागा आहेत, ठाण्याला मोठ्या प्रमाणात जागा आहेत, पुण्याला मोठ्या प्रमाणात जागा आहेत, त्यानंतर बहुमुंबईला मोठ्या प्रमाणात जागा आहेत, त्यानंतर अशा बऱ्याच जिल्हा आहेत, पालघर आहे, SRPFला पुणे गटला एक जागा किती आहेत, पुणे गटला 2 जागा किती आहेत. आज पूर्णपणे SRPF आज 29 ऑक्टोबर दिवशी तुम्हाला पूर्णपणे ग्रुपवर मी जेवढे SRPFचे गट आहेत त्या SRPFची पूर्णपणे जागा टाकणार आहेत, परिपत्रक टाकणार आहे. कारण की बरेच जण विद्यार्थी चिंतित आहेत की SRPFचं जागाचं काय झालं, कारण की SRPFचं जागा जे आहेत आपल्यापर्यंत पोहोचायला लागले, डाउनलोडला पडलेलं आहे आणि मी तुम्हाला आज माझ्यापर्यंत पोहोचलं की तुम्हाला लगेच ग्रुपवर बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुठल्या ग्रुपवर जायचं आहे तर आपला खाली टॉपर अकॅडमी नावाचा व्हॉट्सअपला ग्रुप काढलेला आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि जर कोणी जॉईन करता आलं नसेल तर व्हॉट्सअप नंबर आहे 930724 24, या नंबरवर मला मेसेज करा, तुम्हाला त्या ग्रुपला जॉईन करून घेतले जाईल. आता विषय असा आहे की कुठल्या जिल्ह्याला फॉर्म भरायचा, मोठ्या प्रमाणात जागा आहेत, तर मित्रांनो कधीही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने व्हायचं, कारण की आपण दरवर्षी बघत आलेलो आहोत की आता बरेच विद्यार्थी दोनदा तीनदा भरती दिलेली आहे. आता ही आपली तिसरी वेळ भरतीची आहे, कारण की दोनदा विद्यार्थ्यांनी भरती दिली, जे विद्यार्थी 12वी झाले त्यांनी 2021ची भरती म्हणजेच 2022ला दिली होती, त्यानंतर 23 दिलेली होती, आता 24 गेलं, आता 25ला भरती आलेली आहे. म्हणजेच ही भरती आपल्यासमोर दिसत आहे, ही तिसरी भरती आहे, म्हणजे 3 टप्प्यात भरती होणार हे सरकारने जाहीर केलं होतं आणि तिसरा टप्पा तर दिलेला शब्द पाळलेला आहे आणि त्याप्रमाणे भरती काढलेली आहे. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये जर आपल्याला भरती फेल जाऊ द्यायची नसेल तर आपल्याला फॉर्म कुठं भरायचा आहे. मित्रांनो जर तुमची मार्क मी तुम्हाला सांगितलं, काल सांगितलं, तुम्ही 45 मार्काचे जर पुढे असाल, 45 मार्कातून 40-45 मार्काचे पुढे असाल आणि तुम्ही इतर कुठल्या कास्टमधून फॉर्म भरला असेल ओपन सोडून 40 प्लस तुमचे मार्क असतील तर तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्याला फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला 100% पोलीस भरती होता येईल. आता बरेच विद्यार्थी असतं की 2000 मुंबईला जागा आहेत, 2500 जागा आहेत, मग आपण तिथं फॉर्म भरू, आपलं तिथं काम होईल. पण मित्रांनो असं म्हणणारे लाखो विद्यार्थी असतात, आणि बरेच विद्यार्थी तिथे फॉर्म भरतात आणि ग्राउंडला येतात. तर आपण बघितलं की गेल्या वर्षी मुंबईला किती मुलं आली होती, एकूण 16 लाख अर्ज मुंबईला आले होते. फक्त एकट्या मुंबईला 16 लाख अर्ज आले होते आणि ह्या वर्षी देखील त्यात दुप्पट येणार, म्हणजेच गेल्या जेवढा अर्ज त्यापेक्षा दुप्पट अर्ज येतात. त्यामुळे आपण लक्षात घ्यायची बाबा आपण जिथं आपलं ग्राउंड परफेक्ट होतं आहे, म्हणजे आपलं ग्राउंड पूर्णपणे जर मार्क चांगले पडत असतील किंवा चांगल्या प्रकारे तुम्हाला मार्क घेता येत असतील तर तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्याला फॉर्म भरा, हे तुम्हाला एक सांगणं आहे. आता पोलीस भरतीचं फॉर्म चालू झाले आहेत, कारण की लगेच फॉर्म भरायची गडबड करू नका. त्याआधी आपल्यापर्यंत कागदपत्र आहेत का बघा. तुमचं 12वी 10वी 12वीचं बोर्ड मार्क लिस्ट प्रमाणपत्र हे तुम्हाला पाहिजे. त्यानंतर डोमिसाईल तुमचं पाहिजे. तुम्ही MSCIT course केला असेल तर तुमचं ते पाहिजे, कारण की MSCIT असल्याशिवाय तुम्हाला पोलीस भरतीचे फॉर्म भरता येत नाही, कारण की संगणक ज्ञान आवश्यक आहे त्याच्यामध्ये, लक्षात घ्या. हे तुम्हाला कागदपत्र पाहिजे, म्हणजेच MSCIT certificate, म्हणजे कॉम्प्युटरचा कुठलाही तुमचा कोर्स झाला असू द्या, CCC असू द्या, टायपिंग असू द्या, कुठलाही कोर्सचं सर्टिफिकेट पाहिजे फक्त, ते तुम्हाला तिथं अपलोड करावं लागेल. त्यानंतर तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल तर तुम्हाला चालकचा फॉर्म भरताना तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन लागतं, ते पण कुठलं लागतं तर TRचं लायसन लागतं, हे देखील लक्षात घ्या. TRचं लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता विषय राहिला आहे की लायसन झालं, हे झालं, आता डोमेसाईल झालं, तुमच्याकडे जर कास्ट प्रमाणपत्र असेल तर तुम्ही कास्ट प्रमाणपत्र जोडू शकता, नाही तर तुम्हाला ओपनमधून फॉर्म भरता येऊ शकतो. त्यानंतर जर तुमच्याकडे कास्ट प्रमाणपत्र असेल तर सगळ्यात महत्त्वाचं ते नॉन क्रिमिनल हे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कुठलीही अडचण येणार नाही. जर नॉन क्रिमिनल नसेल तर आजच काढून घ्या, 8 ते 10 दिवसात नॉन क्रिमिनल काढून मिळतं. त्यामुळे जर तुमच्याकडे नसेल तर आज काढून घ्या. जर तुम्हाला कास्टमधून लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर हे अशा पूर्ण प्रकारे पोलीस भरतीचे फॉर्म भरताना ही गडबड करू नका आणि लवकरच फॉर्म चालू झालेत, आजपासून फॉर्म चालू झालेत. बरेच जण सेंटरवर <clears throat> विद्यार्थी कॉल करत आहेत, कधीपासून वेबसाईट लिंक आहे, लोड आहे. बरेच विद्यार्थी मोबाईलवर भरण्याचा प्रयत्न करतात, पण फोटो अपलोड करताना बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो, कुठल्या साईजचा.